सध्या सर्वत्र दुष्काळाच्या झळा ह्या बसताना दिसत आहेत. ग्रामीण भाग तर भाग, शहरी भागामध्येही पाणी पुरवठा हा कमी प्रमाणात केला जात आहे. पण शंभर फुटीवरती पाण्याची पाईपलाईन फुटल्यानंतर पूर्ण रस्ता हा जलमय झाला. सांगली येथील शंभर फुटी रस्त्यावर राजर्षी शाहू रा महाराज मार्ग घाडगे पाटील शोरूमजवळ काल रात्री साडेनऊच्या सुमारास महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाची पाईपलाईन फुटली. त्यामुळे तेथील रस्ता हा जलमय झाला. हिराबाग वॉटर वर्क्सकडून आकाशवाणीच्या जलकुंभाकडे पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन या ठिकाणाहून गेलेली आहे. ही पाईपलाईन बुधवारी रात्री अचानक फुटली. त्यामुळे रस्त्यावरच पाणीच पाणी दिसून आले. पाईपलाईन फुटल्याची माहिती मिळताच पाणी पुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने तेथील वॉल बंद करून पाणी पुरवठा बंद केला. पण तोपर्यंत साधारण वीस ते तीस मिनिटांमध्ये सुमारे तीन ते पाच लाख लिटर पाणी वाया गेले, अशी शक्यता सर्वत्र व्यक्त केली जात आहे. पाईपलाईन कशामुळे फुटली, एवढे पाणी वाया गेले, हा प्रश्न सध्या गंभीर बनलेला आहे. शंभर फुटी रस्त्याचे काम सुरू असल्यामुळेच ही पाईपलाईन फुटली का? कामाचा आणि पाईपलाईन फुटीचा काही संबंध आहे का, अशी चर्चा या ठिकाणी जोर धरत आहे.